Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आजच्या जेवणासाठी काहीतरी नवीन ट्राय करायचे आहे का? किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा त्यांच्या पोटभरीसाठी पौष्टिक असा काहीतरी नाश्ता शोधत आहात का? अगदी झटकेपट दहा मिनिटात आरोग्यदायी असा काकडीचा घावणा आज आपण बनवणार आहोत. तर चला आज आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वात अगोदर आपण भिडं गरम करायला ठेवूया. भिडं गरम व्हायला वेळ लागतो ना, म्हणून सर्वात अगोदर भिडं गरम करून घेऊया. आपण अशी ही मोठ्या आकाराची काकडी घेतलेली आहे, हिला तवस असं म्हटलं जातं. ही काकडी आता आपण कापून घेऊया. आणि सोलून घ्यायची. अशी सोलून झाली की तिला अशी बारीक बारीक आपण कापून घेणार आहोत. तुम्हाला ह्या बिया नको असल्या तर ह्या काढून टाकायच्या. हे बघा, ह्या काढून टाकायच्या, असं पूर्ण काढून घ्यायचं. आता ह्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. असे सगळे तुकडे करून घेते आणि मिक्सरमधून बारीक असं ह्याला वाटून घेते. हे बघा, असं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. एक वाटी भाकरीचं पीठ आहे. आता त्यात आपण ही वाटलेली काकडी टाकून घ्यायची
आणि ह्याला मस्तपैकी मिक्स करायचं पाणी टाकून. हे बघा,
दोन वाट्या पाणी टाकून व्यवस्थित असं
मिक्स करून घ्यायचं. मी दाखवते याची कन्सिस्टन्सी कशी असायला पाहिजे.
आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं
आणि थोडीशी चिमूटभर हळद
आणि व्यवस्थित असं
मिक्स करून घ्यायचं. याचा रंग बघा कसा बदलला. ही अशी कन्सिस्टन्सी करायची.
आता आपला भिडं सुद्धा गरम झालेला आहे. मी एक असा कांदा घेतलेला आहे, तो तेलात बुडवून घ्यायचा आणि असं पूर्ण तव्याला फिरवून घ्यायचा.
ला
तुम्ही ब्रशने सुद्धा करू शकता.
मम्मी आता ह्याच्यामध्ये काय करणार?
आता हे जे आपण मिश्रण बनवलंय ना, हे मिश्रण असं हलवून घ्यायचं.
वाटीच्या साहाय्याने आणि ह्याच्यात टाकायचं, बरोबर?
हम्म
हे थोडंसं उडलं बघ तिथं. <laughs>
साधारण मला घट्ट वाटत आहे म्हणून थोडंसं पाणी अजून टाकून घेते. थोडंसं पाणी आणखीन टाकलं म्हणजे अडीच वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. आणि असं हलवून प्रत्येक वेळी घावणा टाकताना हलवूनच टाकायचा. दोन मिनटं असं झाकण ठेवायचं आणि गॅस अगदी स्लो करून टाकायचा. आता आपण झाकण उघडून टाकायचं. तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. हे घावणे आहेत ना आपोआप किनार सोडतात, तरीसुद्धा आहे ना आपण त्यांना सुरीने थोडंसं असं एक बाजू सोडून घ्यायची. घावणा झाला की तो आणि आपण सुरीने जेव्हा सोडून किनार सोडून घेतो ना तेव्हा असं अलगद, हे बघा दुसरी बाजू अगदी दोन मिनिटं फक्त भाजून घ्यायची. नाही भाजली तरी काही हरकत नाही, कारण एक साईड भाजलेली असली तरी चालते. आता आपण हा काढून घेऊया. हा असा खाली एखादी चाळण, टोपली असं काहीतरी घ्यायचं आणि त्याच्यावर असा हा घावणा टाकायचा.
किती मस्त वाटतंय बघा.
आता असाच मी अजून एक घावणा तुम्हाला दाखवते. प्रत्येक वेळी घावणे करताना पीठ असं वर खाली करून घ्यायचं. सुरुवातीला असं कोपऱ्याने टाकायचं, त्यावर असं झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करायचा. हे बघा असा एक बाजू झाली की आपोआप त्याची किनार सुटली जाते. किती छान झालेला आहे. हा अगोदरचा घावणा बघा किती जाळी अशी छान मऊ लुसलुशीत असा झालेला आहे बघा, कापसासारखा मऊ आहे. असेच घावणे आपण करून घ्यायचे.
सगळे घावणे करून घेऊया.
आता हा घावणा भिड्यावरचा मी काढून घेते. हा पण आपण असा काढून एखाद्या चाळणीवर ठेवून घ्यायचा. आता अशाच प्रकारे मी बाकीचे घावणे करून घेते.
अशाच प्रकारे मी सर्व घावणे करून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता घावणे किती सॉफ्ट झालेले आहेत,
मौसूद एकदम. मला तर आताच खायचं मन करतंय नेहमीप्रमाणे. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता की कशी जाळी पडलेली आहे मस्तपैकी.
आणि घावणा पण बघा किती मौसूद आहे, अगदी मौसूद झालेला आहे. मैत्रिणींनो,
तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.